इगतपुरी नगर परिषदेच्या पाणी पुरवठा कर्मचाऱ्याचा भरदिवसा खून झाल्याची आहे वादातून याबाबत अधिक माहिती अशी की इगतपुरी तालुक्यातील गिरणाऱ्या येथे भाऊबंदीच्या वादातून एका पन्नास वर्षीय व्यक्तीचा खून झालाय सकाळी दहा वाजेच्या सुमाराला झालेल्या शाब्दिक वादाचं रूपांतर थेट झारदार शस्त्राच्या वाऱ्यानं मृत्यू झाल्याचं समोर आलंय खून झालेला व्यक्ती संशयित आरोपीचा सख्खा सुलत भाऊ असून जखमी अवस्थेत रुग्णालयामध्ये दाखल करण्याआधी संबंधिताचा मृत्यू झाला या घटनेमध्ये इगतपुरी नगर परिषदेच्या वर्ष पन्नास राहणार गिरणारे तालुका इगतपुरी असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे संशयित आरोपी महेंद्र भरत गोयकणे यांच्याबरोबर सकाळी मदन गोयकणे यांचा वाद झाला होता या घटनेमध्ये अजूनही काही आरोपी आहेत अशी चर्चा या परिसरात सुरू आहे आरोपी महेंद्र यांनी धारदार शस्त्राने त्यांचा खून hmm. केल्याबाबतची फिर्याद मैताची पत्नी सिंधुबाई मदन गोईकणे यांनी इगतपुरी इगतपुरी ठाण्यात दिली पोलिसांनी या घटनेतील संशयित आरोपी महेंद्र भरत गोईकणे याला ताब्यात घेतलाय घटनास्थळी उपविभागीय पोलिस अधिकारी बापूसाहेब दडस यांनी भेट दिली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल दसरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत